मुंबई सोलापुर। चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर ये नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे।
बाप रे बाप, मुलतानी 4 गुणाची कमाई.
सुभाष ब्राह्मणे छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, शंकर माने पिंपरी चिंचवड़ नीली पट्टी ये पहलवान भी तैयार रहे।
मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती चालू आहे.
गुण फलक चालू कुस्तीचा 0-4.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या संपल्यानंतर 79 किलो वजन गटातील कुस्त्यांना मी पुकार देतोय. राहुल कोरडे सातारा लालपीत, प्रणव हांडे सोलापूर जिल्हा निळेपीत, पृथ्वीराज वाडकर मुंबई उपनगर लालपीत, नाथा पवार सांगली निळेपीत, अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपीत, रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपीत,
4 गुणाची कमाई.
79 किलो गादी विभाग पैलवान तयारी लागा.
गुंडो भोसले सोलापूर शहर लालपीत, विष्णू तातपुरे लातूर निळेपीत तयार राहायचा.
79 किलो गादी विभाग पैलवान तयारी लागा. महाराष्ट्र केसरीची या कुस्तीनंतर एक कुस्ती होईल, त्यानंतर 79 किलो गादी विभागाला सुरुवात होईल.
शाबाश मोळी.
पहिली कुस्ती होईल, पैलवान तयार राहायचा आहे. महेश कुंभार मुंबई उपनगर लाल कास्टूम,
संपलेल्या कुस्तीमध्ये
संदीप लटके निळा कास्टूम. 79 किलोचे सर्व पैलवान तयार राहायचं आहे.
भूषण भंडाऱ्याचा पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर एक कुस्ती होईल महाराष्ट्र केसरीची.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टूम मध्ये यायचंय.
विकास गटकल धाराशिव लाल कास्टूम,
विशाल सुळ सातारा निळ्या कास्टूम मध्ये यायचंय.
शुभम माने सोलापूर निळा कास्टूम. त्यानंतर 79 किलो सर्व पैलवान तयार राहा.
श्रावण ठोंबरे सांगली लाल कास्टूम पहिला पुकार.
चालू कुस्तीचा स्कोर आहे 0-2.
0-8. मॅट क्रमांक 2 त्या कुस्तीचा असा गुणफलक.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये यायचंय. विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये यायचंय मॅट क्रमांक 1 वरती.
2 2 मिनिट 33 सेकंद वेळ राहिलेली आहे.
अखाड़ा क्रमांक 2 की कुश्ती 1-5 से आगे बढ़ती हुई.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई
मुंबई 1, सोलापुर 5.
काय जबरदस्त कुस्ती.
उपनगर विजयी.
2-2 चालू आहे. 2 मिनिट 15 सेकंद,
चला Vikas Gatkal Dharashiv red costume
2 minute 11 सेकंद राहिलेले आहेत.
विरुद्ध शुभम माने सोलापूर जिल्हा Blue costume.
2-2 कुस्ती चालू आहे.
चला पहलवान, महाराष्ट्र केसरी गट.
2 मिनिट बाकी राहिलेले आहेत आणि 2-2 गुणांकन आहे.
महाराष्ट्र केसरीच्या या चालू कुस्तीनंतर
1 मिनिट 55 सेकंद
79 किलोच्या गादी विभागाच्या पुढच्या फेरीला सुरुवात होणार आहे.
बाकी आहेत.
चालू कुश्ती के पश्चात नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवाले छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
1 मिनिट 41 सेकंद राहिलेले आहेत.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय साईराज नलावडे नांदेड लाल कास्टमध्ये, विशाल फिरंगे कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये.
2-2 1 मिनिट 25 सेकंद राहिलेले आहेत. स्कोर 2-2 आहे. 1 मिनिट 12 सेकंद,
हो, 0-6 असा गुणफलक मॅट क्रमांक 1 वरती.
1 मिनिट राहिलेला शेवटचा.
45 सेकंद शेवटचे राहिलेले आहेत. 35 सेकंद, 30 सेकंद, 20 22 सेकंद राहिलेले आहेत शेवटचे.
और इस समाप्त कुश्ती में
ओ
मॅट क्रमांक 1 वरती मध्यंतर गुणफलक आहे 0-6.
4-2,
अर्जुन काळे सोलापुर ये पहलवान विजयी.
4-2 आणि वेळ समाप्त.
चलिए नागेश गायकवाड़ रत्नागिरी लाल पट्टी, केशव परिवार छत्रपती संभाजीनगर.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल जाधव नांदेड.